नमस्कार, बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच सैफ अली खान हल्ला प्रकरणासंदर्भातली अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सैफ अली खान याच्यावर हल्ला प्रकरणातील आरोपी हा काही काळ दादर परिसरात असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याने दादर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एका दुकानातून हेडफोन खरेदी केल्याची माहिती समोर येते. त्याने या दुकानामधून पन्नास रुपयांचा हेडफोन खरेदी केला. तो या दुकानात आल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. आरोपीचा चेहरा स्पष्टपणे कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. सैफच्या परिसरातील डेटा डंप करण्यात आला असून तरीही दोन दिवसांपासून हल्लेखोर पोलिसांना झुंजवत असल्याचं तपासा त्यामुळे असल्याने तपासावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. दादर स्टेशन बाहेरची दृश्य आहे. दादर स्टेशन बाहेर एका छोट्या दुकानामधून तो पन्नास रुपयांचा हेडफोन खरेदी करत असल्याचं दृश्य आपण बघतोय. दरम्यान ही रक्कम त्याने रोख दिलेली आहे की ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, या संदर्भात सध्या तपास सुरू आहे. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्या प्रकरणातला आरोपी अजूनही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाहीये आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी सध्या दिसतोय. कालच वांद्रे स्टेशन परिसरामधला त्याचा याच शर्टामधला सीसीटीव्ही समोर आला होता आणि त्यानंतर आज दादर परिसरामधला एक सीसीटीव्ही समोर येतोय आणि अद्याप दोन दिवस झालेले तरी सुद्धा त्याला सापडवण्यामध्ये, त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं नाहीये आणि त्यामुळेच एकूण पोलीस तपासावर मोठं प्रश्नचिन्हही उपस्थित राहत आहे. आता या दुकानामधून त्याने हेडफोन्स खरेदी केले, मात्र त्याचं पेमेंट त्यानं नक्की कोणत्या पद्धतीने केलेलं आहे याची याची सुद्धा चौकशी सुरू आहे. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी, पाहूयात.
आपण सध्या दादर येथील मोबाईल दुकानात आहोत. हे तेच दुकान आहे जिथून सैफ अली खानवरती हल्ला केल्यानंतर आरोपीने एक हेडफोन विकत घेतला होता. दादरच्या कबूतरखान्याजवळचे दुकान आहे आणि ज्या व्यक्तीने दुकानदाराने हे हेडफोन त्याला विकलेले तो दुकानदार हसन सध्या आपल्यासोबत आहे.
उसने पचास वाला एयरफोन लिया और उसने मुझे हंड्रेड रुपीज़ दिया, तो मैंने उसको फिफ्टी रुपीज़ वापस दिया। और वो वो पार्टी में ग्लास की जहाँ पे एयरफोन लगा है वहीं पे आया था और जहाँ से फिर वो लेके किधर पे भी गया अपने को इतना मतलब याद भी नहीं है।
अच्छा,
हाँ, ये परसों सुबह का बात है। ऐसा मतलब नहीं, ऐसा कुछ जैसा नॉर्मली हम लोग हैं ऐसा ही था वो भी।
उसने किया है. अच्छा अच्छा, कुछ टेंशन में वगैरह दिख रहा था, भाग अर्जेंसी दिख रही थी कि पुलिस उसके पीछे भागने की फिराक में है, ऐसा कुछ.
हाँ, नहीं नहीं, ऐसा ऐसा कुछ भी नहीं, ऐसा कुछ भी नहीं, नहीं ऐसा। अब इतना अपने को मतलब मालूम नहीं ना, उसने एयरफोन मांगा तो मैं उसको एयरफोन दे दिया।
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन बुडारेसह सचिन गाड, Saam Tv, मुंबई.
तर आता हा एक नवा सीसीटीव्ही समोर आलेला आहे आणि या अनुषंगाने आता पोलीस किती लवकर तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यामधल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात. सैफ अली खानवरील हल्ल्या प्रकरणामध्ये आता शाहिद नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याची चौकशी सुरू असून शाहिदवर यापूर्वी चार घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सैफवरील हल्ला प्रकरणी त्याच्यावरील संशय बळावतोय.
अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी वांद्रे पोलिसांकडून वेगात तपास सुरू आहे. सैफच्या घरातील सर्व नोकर आणि इतर कर्मचाऱ्यांची पोलिसांनी चौकशी केली आहे. वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये तब्बल पाच तास चौकशी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना सैफच्या इमारतीमध्ये आणलं. सैफ हल्ला प्रकरणी आरोपीच्या अटकेचं मुंबई पोलिसांनी खंडन केलेलं आहे. सैफ हल्ला प्रकरणी कुणालाही अटक करण्यात आलेली नाही असं स्पष्टीकरण मुंबई पोलिसांनी दिले आहे. दरम्यान संशयिताला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू असल्याचं मुंबई पोलिसांनी सांगितलंय. अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढलेल्या चाकूच्या तुकड्याचा फोटो आता समोर आलाय. सैफ अली खानवर चाकूनं हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यानंतर चाकूचा तुकडा सैफच्या पाठीमध्ये अडकला होता. सैफवर शस्त्रक्रिया करून अडीच इंचांचा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आलाय. सैफ अली खानच्या इमारतीमध्ये जातानाचा आरोपीचा व्हिडिओ समोर आलाय. रात्री एक वाजून सदतीस मिनिटांचा हे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि या व्हिडिओमध्ये आरोपी तोंड बांधून दबक्या पावलांनी इमारतीच्या पायऱ्यांवरनं वरती जाताना दिसतोय. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी अजूनही मोकाटच आहे. आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. पोलिसांच्या वीस पथकांकडून तपास सुरू आहे. पोलिसांनी सैफच्या इमारतीतील तीन डीव्हीआर ताब्यात घेतलेत. तसंच घरामध्ये काम करणाऱ्या पंधरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. सैफ अली खानवर हल्ला करणारा हल्लेखोर वसई विरारच्या दिशेनं पळाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. वांद्रे स्टेशनमधील सीसीटीव्हीमध्ये आरोपी कैद झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सीसीटीव्हीच्या साहाय्याने चोराचा मागोवा पोलिसांकडून घेतला जातोय. सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. कुठलाही धोका नाही, तसेच आयसीयूमधून सैफला बाहेर काढण्यात आलेलं आहे. सैफला विश्रांतीची सुद्धा गरज असल्याचं डॉक्टरांनी म्हटलेलं आहे. सैफ अली खानवरील चाकू हल्ल्यानंतर बॉलिवूड चिंतेत आहे. या हल्ल्याप्रकरणी आता अभिनेता शाहिद कपूरची प्रतिक्रिया समोर आली आहे. सैफवरील हल्ला धक्कादायक असल्याचं शाहिदनं म्हटलंय. तर मुंबईसारख्या सुरक्षित शहरामध्ये अशी घटना घडतीये यावर विश्वासच बसत नसल्याचं शाहिदनं म्हटलंय. पुणे जिल्ह्यामध्ये ड्रोनने चित्रीकरणासाठी आता नवे नियम लागू करण्यात आलेत. ड्रोन चित्रीकरणासाठी आता सात दिवस आधीच परवानगी घ्यावी लागणार आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी प्रशासनानेही काळजी घेतलेली आहे. टोरेस प्रकरणी आता अखेर हवाला ऑपरेटर अल्पेश खारला अटक करण्यात आली आहे. कोट्यावधी रुपये हवाला मार्गे परदेशात पाठवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. हवाला ऑपरेटर अल्पेश खार ह्या तपासामध्ये सहकार्य करत नसल्याचा सुद्धा आर्थिक गुन्हे शाखेने आरोप केलेला आहे. एसटी महामंडळ दरवर्षी स्वमालकीच्या पाच हजार साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे असा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतलेला आहे. तसेच महामंडळामध्ये यापुढे कुठल्याही पद्धतीने भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा निर्णयही त्यांनी घेतलेला आहे.
मुंबईच्या प्रदूषणामध्ये मोठी भर पडतेय. उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार मुंबईमधल्या बेकऱ्यांना सीएनजी वापर सुरू करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत पालिकेकडून देण्यात आलेली आहे. या तीनशे छप्पन्न बेकऱ्यांना नोटीस देण्यात आल्या असून तसे न केल्यास त्यांचे परवाने रद्द केले जाणार आहेत. विद्यार्थी मारहाण प्रकरणातील आरोपी क्षितिज कांबळेला पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या. नांदेडच्या श्रीनगरमध्ये एका विद्यार्थ्याला चोरीच्या कारणावरून पोलीस आणि त्याच्या दोन मित्रांनी तोंडात रुमाल कोंबून मारहाण केली होती. मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचारी आकाश सावंतला निलंबित केलं असून तो सध्या फरार आहे. जळगावच्या एमआयडीसीतील एका कंपनीमध्ये परप्रांतीय व्यवस्थापकाला मनसे शहराध्यक्ष विनोद शिंदेंनी कानशिलात लगावली आहे. हा परप्रांतीय मॅनेजर मराठी कामगारांवर अन्याय करत असल्याचा आरोप आहे. मॅनेजरने जाणून बुजून मराठी तरुणांना पगार दोन महिन्यांपासून रोखीन धरल्याने मनसे आक्रमक झाली होती. पत्नी दारू पिते म्हणून घटस्फोट देता येणार नाही असं अलाहाबाद उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. पत्नीची दारू पिण्याची सवय ही पतीविरुद्ध क्रूरता नाही असं न्यायालयाने म्हटलं असून जोपर्यंत नशेमध्ये पत्नीकडनं पतीसोबत अभद्र किंवा अनुचित प्रकार घडत नाही तोपर्यंत ती क्रूरता ठरत नाही असं न्यायालयाने मत नोंदवलेलं आहे. नॅशनल टेस्ट एजन्सीनं नीट परीक्षेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. नीट परीक्षा आता पेपर पेनच्या आधारे घेतली जाणार आहे. याबाबत केंद्रीय आरोग्य आणि शिक्षण खात्या खात्यांनी चर्चा केल्यानंतर ही मोठी घोषणा केलेली आहे. कोल्हापुरात आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाकडून मनुष्यबळ वाढवण्यात येते. राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये चतुर्थ श्रेणी वर्गातील शहाण्णव पदांवर भरती होणार आहे. गेल्या वीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच शासकीय सेवेतील कायमस्वरूपी पदाची भरती होतीये. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी कुठलाही प्रस्ताव नसल्याचं सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालकांनी स्पष्ट केलेलं आहे. सामान्यांच्या आवाक्याबाहेरील या घरांच्या किमती कमी करण्याचं आश्वासन माजी सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात घरांच्या किमती कमी होणार नसल्याचं कळतंय. टेस्ट ॲट लास्ट या संस्थेनं जगभरातील सर्वात वाईट खाद्यपदार्थांची यादी प्रसिद्ध केली. यामध्ये भारतातील मिस्सी रोटीचा समावेश आहे.
यांच्यासोबत जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे, सातत्याने ती चालू राहणार आहे. त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबरमध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल.
मंत्री महोदय, एक सवाल उपस्थित होतोय, एक सवाल प्रामुख्याने उपस्थित केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत. एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत, वेगवेगळ्या योजनांमधले पैसे जर माघारी घेतले जातात तर लाडक्या बहिणीच्या बहीण योजनेमधले पैसे तुम्ही वापस का घेत नाहीये?
नाही, पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाहीये. आम्ही मी आताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर, त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचा संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोकउपयोगी लोककल्याणकारी ज्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल.
यातला मुद्दा असा आहे प्रामुख्यानं, तुम्ही असं म्हणताय की ज्यांचे अर्ज माघारी आलेले आहेत ते पैसे माघारी येत आहेत त्यांचे, परंतु ज्यांना चुकीच्या पद्धतीनेच अर्ज भरलेले आहेत, जे अजूनही बोलायला तयार नाही आहेत, अशा लोकांचं
मी याआधीही मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे. जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत. एक आहे की ज्या साडे चार साडेचार बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच. म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची, कमी जास्ती होण्याची शक्यता आहे.
चुकीच्या पद्धतीनं ज्यांना ऍप्लिकेशन केलं होतं चुकीच्या पद्धतीनं त्यांचे पैसे जे हप्ते त्यांना दिलेले आहेत ते पैसे परत वापस घेण्यासंदर्भातला हा प्रश्न आहे.
त्यांच्याकडनं पैसे तुम्ही माघारी घेणार आहात का?
चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं पैसे गेलेले आहेत त्यांचे पैसे जे आधी त्यांना हप्त्याचे पैसे मिळालेले
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतले?
नियमबाह्य फॉर्म भरून ज्यांनी
आहेत ते तुम्ही माघारी घ्या.
मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
एखादी बहीण पुढे येऊन जर त्यांनी नाहीच तुम्हाला पत्र दिलं तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का?
ताई, पण अ, ए- अडीच कोटी अडीच कोटी लाभार्थ्यांची महिलांची
जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का पैसे मागे घेण्यासाठी?
नाही, मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या चार साडेचार हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे, तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे.
त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीने इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे.
ताई तुम ताई तुम्ही म्हणतात की क्रॉस व्हेरिफिकेशन करून डेटा डेटा तुम्ही कलेक्ट करणार आहात. अडीच कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे. साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंटकडे काही आकडेवारी आहे का, जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून?
आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही.
लेट्सअप बूम खाली घेऊन वर धर.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे, म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्या त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो.
तर आपण पाहिलं, मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती दिली आहे. दिलेले पैसे जबरदस्तीने परत घेतले जाणार नाही, मात्र ज्या चार साडेचार हजार बहिणींनी स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे या योजनेतून माघार घेण्याचा, त्याच पद्धतीने इतर अपात्र बहिणींनी पुढाकार घ्यावा असं त्या म्हणतायत. यानंतर बातमी आहे राष्ट्रवादीच्या शिर्डीतल्या अधिवेशनासंदर्भात. मंत्री धनंजय मुंडे शिर्डीमध्ये होत असलेल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये आज येणार नाहीयेत. प्रकृती ठीक नसल्यामुळे धनंजय मुंडे आज परळीतच राहणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान सुनील तटकरे यांनी काल पत्रकार परिषद घेत मुंडे अधिवेशनात येणार असल्याची माहिती दिली होती. मात्र धनंजय मुंडे आज अधिवेशनात येत नाहीयेत. प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते येत नसल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये आज आणि उद्या असं दोन दिवस शिर्डीमध्ये राष्ट्रवादीचं मंथन आयोजित करण्यात आलेलं आहे, अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्या उपस्थिती संदर्भात चर्चा होत्या. दरम्यान आता धनंजय मुंडे आज अनुपस्थित राहणार आहेत. यानंतर आता बातमी आहे सैफवर झालेल्या हल्ल्यासंदर्भातली. सैफवर हल्ला झाल्यानंतर आता शाहरुख खानच्या सुद्धा मन्नतमध्ये घुसखोरीचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे शाहरुखच्याही जीवाला धोका असल्याची चर्चा रंगतीये. मात्र प्रचंड सुरक्षा असलेल्या मन्नतमध्ये घुसखोरीचा प्रयत्न कसा झाला पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
सैफ आधी शाहरुख खानच होता निशाण्यावर. शाहरुखच्या मन्नतमध्येही घुसखोरीचा प्रयत्न. सैफच्या हल्लेखोरापासून शाहरुखलाही धोका.
बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानच्या थेट घरात घुसून चाकू हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामुळं अख्खं बॉलिवूड हादरलंय. मात्र सैफवरील हल्ल्याआधी चौदा जानेवारीला किंग खान शाहरुखच्याही मन्नत बंगल्यात घुसखोरीचा प्रयत्न झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. शाहरुख खानच्या घराची रेकी कशी करण्यात आली याची माहिती समोर आली आहे. चौदा जानेवारीला एका व्यक्तीनं शाहरुख खानच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. रिट्रीट हाऊस जवळ शिडी लावून मन्नतची रेकी करण्यात आली. बंगल्याला सुरक्षा जाळी असल्यानं घुसखोरीत त्याला अपयश आलं. त्यामुळं आरोपीनं वेळीच काढता पाय घेतला. काही दिवसांपासून आरोपी रेकी करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. पोलिसांनी सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी संशयित आरोपीला अटक केली आहे. तर दुसरीकडे मन्नतची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी केली आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी एकच आरोपी होता की वेगवेगळे याचा शोध घेण्याबरोबरच दोन्ही आरोपींमध्ये काही कनेक्शन आहे का याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र आधी सलमान खानला धमकी, माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या, इतकंच नाही तर सैफ अली खानच्या घरात घुसून हल्ला करण्यात आला आणि आता किंग खान शाहरुखच्या घराची रेकी, यामुळे सेलिब्रिटीजमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान सलमान खानला देण्यात येणाऱ्या धमक्या आणि बाबा सिद्दीकींची हत्या ही बिश्नोई गँगनं केल्याचं समोर आलं. मात्र सैफवरील हल्ला असो वा शाहरुख खानच्या घराची रेकी ही देखील हल्ला करण्याच्या उद्देशानंच करण्यात आली होती की चोरीच्या उद्देशानं, हे आता आरोपीला अटक केल्यानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news.